मंडळी, Ganpatipule आणि Guhagar हे रत्नागिरी जिल्ह्यातले दोन महत्त्वाचे टुरिझम हॉटस्पॉट आहेत आणि यांना तुम्ही सेपरेटली एक्सप्लोअर करू शकतात, भेट देऊ शकतात. पण दोघांना एकत्र भेट द्यायची असेल तर या दोघांना जॉईन करणारा, या दोघांच्या मधला दुवा आहे ही jaigad ते tawsalची ferry boat. आणि आजच्या भागामध्ये आपण त्याच फेरी बोटनी प्रवास करणार आहोत.
हलते.
डोल डोलते वाऱ्यावर बाय.
खूपच डोलताय. मित्रांनो, आपली गाडी आली आहे.
नमस्कार मंडळी, आजच्या भागात तुमचं हार्दिक स्वागत. गेल्या भागामध्ये आपण malgund या गावामध्ये कवी केशवसुतांच्या मुख्य निवासस्थानी त्यांच्या जन्मस्थानात जे स्मारक बांधलं आहे त्याला भेट दिली. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर आवर्जून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण जयगडला पोहोचतोय. जयगडमधनं आपण फेरी बोटनी जाणार आहोत ते tawsal इथे. Ganpatipule आणि Guhagar या दोन महत्त्वाच्या स्थानांना जोडणारा हा महत्त्वाचा मार्ग आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. यात संपूर्ण माहिती द्यायचा आम्ही प्रयत्न केला आहे. तर मंडळी, आता आपण येऊन पोचलो आहोत ते जयगडला. जयगडच्या जेटीवर आपण जातो आहोत, जिकडनं आपल्याला फेरी पकडायची आहे. तर असं मस्त सोनेरी किरणांनी हे जयगडचं बंदर आपल्याला सुशोभित दिसतंय. तर समोरच जेटीचं हे दिसतंय जिथे गाड्या थांबल्या आहेत.
डोळ्यांना जे दिसतंय ते जस्टिफाय नाही करत कॅमेरा, पण ठीक आहे.
आता हे खाडीचं तोंड आहे. आता तुम्ही लेफ्टकडे बघाल ना तर तिकडनं तेच अरबी समुद्राला जाऊन मिळते. अजून पुढे लेफ्टमध्ये बघा. आणि असं जरा वेलांटीकार असा हा इथून जातं. तर म्हणजे ही लाईन लागलेली आहे बघा, आपल्या पुढे दोन गाड्या आहेत ऑलरेडी. आणि ही खास त्या फेरी बोटसाठी लावलेली लाईन असते. ह्याच्यात आपण आता जाऊन तिकीट घ्यायचं आहे. गाडीचं वेगळं असतं, माणसांचं वेगळं असतं. तर म्हणजे ही बघा, ही ती जेटी जिथे फेरी बोट लागतात. I think तुम्हाला जर समोर दिसत असेल तर मी जरा झूम करून दाखवतो. समोर ना ferry boat येत आहे. हे बघा, ही जी दिसते ना ती आपली ferry boat आहे. आणि इकडे या बंदराला येऊन इथे लागणार, त्याच्यातल्या गाड्या उतरतील आणि मग आपण आपल्या गाड्या घेऊन जाऊ. आपला आहे नंबर तिसरा.
खूप छान असा वारा सुटला येते आणि समोर दिसणारे जे आहेत ना होड्या वगैरे, खूप मस्त वाटतंय बघून.
ऍक्च्युली बघायला चांगलं वाटतं.
गलबता ते अशी वाऱ्यावरती त्यांचे प्रत्येकाचे झेंडे फडकतायत, इकडनं जात आहेत त्या बोटी. इथे आपण सावलीत उभे आहेत पण समोर ऊन पडलंय, हे एकदम मस्त वाटतंय. खाली तुम्ही तळ पण बघू शकता इथे. वाव, हे बघा.
इथे रेंज नाही आहे.
तर ऑफकोर्स माझ्या गेल्या अनुभवापेक्षा इथे भरपूर प्रगती झालेली आहे. आता हा कॉन्क्रीटचा रस्ता आहे, रुंदीकरण चाललेलं आहे आणि माणसं तिथे थांबली आहेत फेरी बोटसाठीच. जरी 3 गाड्या असल्या आणि काही टू व्हीलर्स असल्या तरी चालत जाणारी माणसं वगैरे पण भरपूर आहेत, ज्यांना तिकडनं दुसरी वाहनं मिळतात. तर ही बघा आपल्या मागे अजून एक गाडी आली. बघा हे मस्तपैकी आहे मोहम्मद इक्बाल जहाज लागलाय आपल्याकडे, एम इक्बाल. हे बघा. तर म्हणजे आपण आता तिकीट काढलेलं आहे 200 रुपये गाडीचं आणि एक पर्सन म्हणजे एक माणसाचे 30 रुपये तिकीट आहे. आपली गाडी उभी आहे, त्याच्या मागे अजून 3 गाड्या आलेल्या आहेत. I think आपल्याला आता पुन्हा लाईनअप स्टार्ट करायची आहे, पण ते सांगतील तसं आपण करू. समोर ना ही बोट येताना आपल्याला दिसते ferry boat. हे बघा, ही जी आहे ती ferry boat आहे. ती या दिशेला लागेल, त्यातल्या गाड्या आधी उतरतील, मग आपण आतमध्ये चढूया.
तर मित्रांनो, आपल्याला ह्या जेट्टीने जायचं आहे. हे आपली गाडी गेली आहे मित्रांनो आता.
काय मग कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय, हलतंय, भीती वाटते.
हलते ना गाडी?
<laughs>
<laughs> चला आपण वरती जायचंय. वरती वर जायला जिना आहे बघा, तिथून वरती जायचंय.
ठीक आहे, चला.
चला तिकडे आलो.
तर या जेटीवरनं आपण निघालो आहे मंडळी. गाडी इथून 180 डिग्रीचा टर्न मारते आणि या दिशेनेच पुढे जाते. आपली गाडी तिकडे उभी आहे. So bye bye Jaigad. आपले कॅप्टन. मगाशी आपण येताना बीचवर पाहिलेलं की भरती चालू झालेली, मे बी त्यामुळे हे जास्त
हलतंय ना आता, भरती आहे आज जरा.
हे झालंय,
हा, आज भरती आहे, नाही तर एवढं नाही हलत, थोडं कमी हलत.
खवळलेलं आहे. हे बघा,
<laughs> हलते.
बोट भरपूर हलते, भरपूर हलते.
आज हे आहे ना जरा भरती भरपूरच आहे आज. गणपतीपुळ्याला पण खूप भरती होती.
करंट भरपूर हाय आहे बहुतेक. डोल डोलते वाऱ्या बाय.
खूपच बोलताय.
भरपूर फर्स्ट टाइम मी एवढा अनुभव घेतोय की एवढी हलते.
गप्प बसा, मला काय सांगू नका मला.
हा, तर म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला Velaneshwar साईडचं ही लँड दिसते तुम्हाला. I don't know तुम्हाला किती आवाज माझा ऐकायला येतोय या गोंगाटामध्ये, कारण मशीनचा भरपूर जोरदार आवाज चालतो. तर जे कॅप्टन आहेत आपले, त्यांना माहिती असतं कोणत्या बाजूने खाडीतनं घेऊन जायची बोट, त्यानुसार ते याच्या बाजूबाजूने घेऊन चाललेत बघा आपल्याला. आणि समोर जर तुम्हाला दिसत असेल लांब दूरवर, तर तिकडे आपला दुसरी जेटी आहे.
ही गाडी आपली आली आहे मॅडम, मित्रांनो, आपली गाडी आली आहे.
तर मंडळी, असा होता आपला फेरी बोटचा प्रवास. कोकणात फिरताना भरपूर ठिकाणी जर कोस्टल वेने तुम्ही फिरत असाल तर तुम्हाला अशा फेरी बोटनी यावं लागतं. त्याचा सर्टन टाईम असतो, तो तुम्ही बघा, ऑनलाईन चेक करा. तर आपण या पुढचा प्रवास पाहणार आहोत पुढच्या भागांमध्ये, म्हणून आमच्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून बघा. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आमच्या चॅनलवर आला असाल तर प्लीज आमच्या चॅनलला एक्सप्लोअर करा. तिथे तुम्हाला असे छान छान कोकणातले व्हिडिओज बघायला मिळतील. आणि आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचे अभिप्राय खाली कमेंटद्वारे कळवा. तर मंडळी, भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बाय बाय.